नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. बघा मित्रांनो, आज खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ होणार आहे, खूप महत्त्वाची माहिती सांगणार आहे आज मी तुम्हाला, आणि तुम्हाला जास्त वेळ काही घेणार नाही. हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे तरच तुम्हाला पूर्ण माहिती माहिती भेटेल. बघा, यूट्यूबवरील आणि मोबाईलवरील रिकामचोट फालतू व्हिडिओ बघितल्यापेक्षा, डान्स बघितल्यापेक्षा, लोपर लपर झेंडे लोपर व्हिडिओ बघितल्यापेक्षा असे चांगले व्हिडिओ बघायला शिका, ज्यातून तुम्हाला नॉलेज वाढेल आणि सरकारी योजनांची वगैरे अशी चांगली चांगली माहिती मिळेल. आता ह्या ज्या योजना मी तुम्हाला ज्या योजना सांगतो, जे व्हिडिओज असतात माझ्या व्हिडिओतून मित्रांनो, लोक हजारो आणि लाखो रुपये कमवतात योग्य ज्ञान घेऊन, अर्ज करून, फॉर्म भरून. कारण मी त्यांना त्या माहिती सांगतो आणि पुरवतो. आणि माझ्या प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये संबंधित व्हिडिओची, संबंधित योजनेची पूर्ण माहिती असते. आता माझ्या यूट्यूब चॅनलवरती जेवढे व्हिडिओ असतील माझे मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर जेवढे व्हिडिओ टाकलेले आहेत, तीन हजार प्लस व्हिडिओ टाकलेले आहे आतापर्यंत मी, तरी जेवढे व्हिडिओ असतील माझ्या यूट्यूब चॅनलवर त्या सर्व व्हिडिओवर मित्रांनो, त्या सर्व व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्या त्या व्हिडिओची माहिती टाकलेली, म्हणजे त्या त्या व्हिडिओ योजनेची माहिती टाकलेली आहे. म्हणजे कुठल्याही शेतकऱ्याला किंवा व्हिडिओ बघणाऱ्या कुठल्याही व्यक्तीला अडचण नाही आली पाहिजे. आता बऱ्याचशांना माझी भाषा समजत नाही किंवा माझ्याकडून कधी चुकून काही तसं तशी चूक मी कधी करत नसतो, पण चुकून काही डॉक्युमेंट सांगितलं गेले नाही किंवा मग काही माहिती सांगितलं गेलं नाही किंवा मग त्यांना काही अडचण आली तर ते व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन माहिती वाचून घेतात. तर तुम्ही नवीन जर असाल चॅनलवरती तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण सबस्क्राईब केल्याने जर शासनाची समजा उद्या जर एखादी नवीन योजना आली किंवा उद्या जर एखादी नवीन योजना आली तर पूर्ण गावाला माहिती पडून जाईल ती, आणि पण तुम्हाला कोणी सांगणार नाही. कारण आताच्या काळामध्ये अशा गोष्टी ज्या असतात मित्रांनो, ह्या गोष्टी कोणीच सांगत नसते मित्र कोणाला. कुठलीही गोष्ट, ह्या डाएट असो, पैसा असो किंवा एखादी मौल्यवान वस्तू असो, अशा गोष्टी कोणीच कोणाला सांगत नसते मित्रांनो. माहिती आहे काय गोष्ट तुम्हाला असो. म्हणून मी तुम्हाला म्हणताय तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन ऑन करून घ्या. ठीक आहे, चला तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलंच असेल तर मी व्हिडिओला सुरुवात करतो, तुमचा जास्त वेळ न घेता मित्रांनो. मित्रांनो मी फक्त तुमचा थोडा वेळ घेतला होता, कारण चॅनलबद्दल माहिती सांगणं हे जरा महत्त्वाचं होतं म्हणून. चला तर व्हिडिओला सुरुवात करतो मित्रांनो. तर बघा, ही योजना सर्वांसाठी आहे, महिलांसाठी सुद्धा आहे, पुरुषांसाठी सुद्धा आहे. याच्यामध्ये तुम्ही एस सी असाल, एस टी असाल, ओ बी सी असाल, ओपन असाल, सर्व कॅटेगरीचे शेतकरी, सर्व कॅटेगरीचे माणसं या योजनेमध्ये आहे. आता वेबसाईटसुद्धा मी तुम्हाला दिलेली आहे मित्रांनो. खालील वेबसाईटवर तुम्ही क्लिक करून किंवा खालील वेबसाईट स्क्रीनशॉट काढून ग्राहक सेवा म्हणजे तुम्ही बघू शकते. बघा, या वेबसाईटवर तुम्ही जाऊन योजनेची माहिती घेऊ शकता. ठीक आहे, बेस्ट वे तुम्हाला हेच सांगेल, ग्राहक सेवा केंद्रावर जा. जवळच्या तुमच्या जवळचे ग्राहक सेवा केंद्र आहे जिथं फॉर्म भरतात. गावात असेल तर गावात जा किंवा मग तालुक्याला तालुक्याला जाऊ शकता. तालुक्याला गेल्यानंतर त्या ठिकाणी जाऊन तालुक्याच्या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरा. त्यांना सांगायचं गाय म्हैस खरेदी करण्यासाठी नव्वद टक्के अनुदान. या थंबनेलचा स्क्रीनशॉट काढून घ्या, या थंबनेलचा स्क्रीनशॉट काढून घ्या मित्रांनो, त्यांना दाखवा. पन्नास साठ रुपये गेले तर जाऊ द्या, शंभर दोनशे गेले तर जाऊ द्या, परंतु शासनाच्या योजनांचा लाभ घ्या आणि आपल्या यूट्यूब चॅनलच्या कॉन्टॅक्टमध्ये राहा, जेणेकरून तुम्हाला विविध शासनाच्या योजनांची माहिती मिळत राहील. आणि फक्त बघू नका, तर खाली शेअरचं बटन आहे, शेअर करत जा. तुमचे जे इतर शेतकरी मित्र आहेत त्यांनासुद्धा तुम्ही हा व्हिडिओ शेअर करत जा. चला तर जास्त विषयांतर न करता मी या योजनांची पूर्ण माहिती सांगून देतो. ठीक आहे, बघा मित्रांनो, तुम्हाला जर म्हैस घ्यायची असेल किंवा गाय घ्यायची असेल, काय म्हटलं, जर तुम्हाला म्हैस घ्यायची असेल किंवा गाय घ्यायची असेल तर अर्ज भरताना त्या ठिकाणी ते ऑप्शन सिलेक्ट करावे लागतात आणि शासन त्याच्यावरती तुम्हाला जर तुम्हाला म्हैस घ्यायची असेल तर ऐंशी हजार रुपये तुमच्या बँकेच्या अकाउंटमध्ये टाकते. तुम्हाला जर गाय घ्यायची असेल तर सत्तर हजार रुपये किंवा साठ हजार रुपये तुमच्या बँकेच्या अकाउंटमध्ये टाकते. आता ही सगळी माहिती, ही सगळी महत्त्वाची माहिती मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, कारण माझ्याजवळ वरून माहिती येत राहते, माहीत आहे, माझ्याजवळ वरून माहिती येत राहते आणि मी ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवतो. आणि या व्हिडिओचा उद्देश एवढाच राहते की लोकांना मदत झाली पाहिजे, बस. मी तुमच्याजवळून काही पैसे मागत नाही, काही नाही. मी फक्त सबस्क्रायबरची अपेक्षा ठेवतो, लाईकची अपेक्षा ठेवतो आणि सबस्क्राईबचा उद्देश पण एवढाच असतो की मला सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला विविध योजनेची माहिती मिळेल, दुसरा याच्यात काही उद्देश नसतो. आणि हा व्हिडिओ बघणं झाल्यानंतर सर्वांना कंपल्सरी माझं चॅनल ओपन करायचं आहे व मी याच्या आधी जे महत्त्वाचे योजना टाकलेल्या आहेत त्या योजना जर बघायच्या आहे व ते व्हिडिओसुद्धा बघायचे आहे, कारण मी याच्या आधी खूप महत्त्वाच्या योजनांचे व्हिडिओ टाकलेले आहेत. ते जर तुम्ही बघितले नाही तर तुमचं नुकसान होणार आहे बरं. कारण कसं आहे माहिती आहे काय, तुमच्या नशिबात जर एखादी योजना असेल, पैसे वगैरे असतील आणि ते तुम्ही मिस करत असाल, तुम्ही स्वतः स्वतःचं नुकसान करून घेणार. म्हणून म्हटलं हा व्हिडिओ बघून आल्यानंतर एक वेळा चॅनल ओपन करून बघा माझं, त्याच्यावरची माहिती घ्या. असो, तर मी तुम्हाला सांगल्याप्रमाणे म्हशीसाठी ऐंशी हजार, गाईसाठी सत्तर हजार तुमच्या बँकेच्या अकाउंटमध्ये येऊन जातील. डॉक्युमेंट फक्त लागतील Aadhaar card, PAN card, bank passbook, शेतीचा सातबारा उतारा, स्वतःच्या नावावर शेती पाहिजे, महाराष्ट्रातील शेतकरी पाहिजे तुम्ही.
त्याचबरोबर जर जवळ जर असेल तर आठ अ नावाचा या ठिकाणी डॉक्युमेंट पाहिजे. आणि याच्या आधी जर कोणी फॉर्म भरला असेल तर तुम्हाला काही एवढी अडचण येणार नाही, डॉक्युमेंट असतील तुमच्याजवळ. तर अशा प्रकारची ही माहिती होती मित्रांनो. आता या संदर्भात मी संपूर्ण माहिती लेखी स्वरूपात टाकलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. आणि एवढंच नव्हे मित्रांनो, एक आणखी याच्यामध्ये एक स्कीम आहे की जे तुम्ही म्हैस विकत घेतली किंवा गाय विकत घेतली तर त्यांचा विमा निघतो तीन वर्षाचा. तीन वर्षात जर त्या म्हशीला काही पण झालं, तीन वर्षात त्या म्हशीला काही पण झालं किंवा त्या गाईला काही पण झालं तर त्याचेसुद्धा पैसे तुम्हाला भेटतात. म्हणजे पैसेच पैसे आहे या धंद्यामध्ये, पैसेच पैसे आहे. आणि हे मी नाही म्हणत आहे, कारण ही योजना मी माझ्या घरून नाही बनवली आहे. ही योजना गव्हर्नमेंटची आहे, शासनाची योजना आहे. हे तुमच्यापर्यंत मी सांगत आहे मित्रांनो, ठीक आहे. आणि तुम्हाला मी आता जेपर्यंत आतापर्यंत जे काही सांगलं ते सर्व डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाईप केलेलं आहे, ठीक आहे. मनानं काही सांगत नाही आहे, मनानं काही सांगितलं नाही आहे मी, ठीक आहे. सगळी माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जशी आहे तशी आहे, तेच मी तुम्हाला सांगितलेली आहे. अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शन माहिती वाचा. त्याचबरोबर हा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवा ही सर्वांना नम्र विनंती. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबाची काळजी घ्या, आईवडिलांची काळजी घ्या. नेहमी चांगले कर्म करत राहा मित्रांनो. दुसऱ्याचं चांगलं करावं आणि आयुष्यात सर्वांचं चांगलं वागावं, चांगलं करावं, हेच आपल्या आयुष्याचं उद्दिष्ट आहे मित्रांनो, ठीक आहे. चला जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओ.